Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. डिंबा ते माणिकडोह बोगद्याचं काम तातडीनं मार्गी लावावं, साकळाई कामाला मंजुरी मिळावी. आमदार दिलीप वळसे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या रद्द कराव्यात. या मागण्यांसाठी शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली पुणे येथे सिंचन भवन कार्यालयावरती भव्य असा एल्गार मोर्चा काढण्यात आला. नामदार दिलीप वळसे पाटील यांनी आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागामधील कुकडी, घोड, मीना नदीवरील असलेल्या पासष्ट बंधाऱ्यांचा कुकडी प्रकल्पामध्ये समावेश करावा आणि त्यांच्या भागामधील चार उपसा सिंचन योजनेला परवानगी द्यावी असा घाट घातलाय. त्यांच्या मागण्या रद्द करण्यात याव्या. कुकडी लाभधारक शेतकऱ्यांना शेतीसाठी सुरळीत आणि वेळेमध्ये पाणी द्यायचं असेल तर बोगदा केल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून या मागणीचा विचार करून शासनाकडनं या बोगद्याला मंजुरी देण्यात आली होती, परंतु अद्याप काम सुरू झालं नाहीये. तसेच नगर जिल्ह्यामधील उर्वरित क्षेत्राला पाणी मिळावं म्हणून साकळाईला तत्वतः मान्यता देऊन सर्वेक्षणाला मंजुरी देण्यात आली होती, परंतु ही योजना देखील प्रलंबितच आहे. दरम्यान हे प्रश्न तातडीनं मार्गी लावावेत यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के म्हणालेत की दिवसेंदिवस कुकडी प्रश्न गंभीर होत चाललाय. कुकडी प्रकल्पाचे भविष्य धोक्यात आले आहे. नामदार वळसे पाटील यांच्या मागण्या जर मान्य केल्या तर कुकडी कॅनॉलचा उपयोग फक्त आत्महत्या करण्यासाठीच होईल. ते त्यांच्या भागामधल्या लोकांसाठी इमानदारीनं वागतायत, परंतु श्रीगोंदा तालुक्यामधील नेते बेईमान आहेत. सर्वजण भावी आमदार म्हणून मिरवत आहे. कोण म्हणतंय बापूंचा आशीर्वाद, कोण म्हणतंय तात्यांचा आशीर्वाद, कोण म्हणतंय अण्णांचा आशीर्वाद, तर कोण म्हणतंय आमच्या वडिलांची उभी हयात लोकांसाठी गेली आहे. पण या सर्व भावींनी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आशीर्वाद विसरू नये अशी टीका मोर्चामधनं करण्यात आली आहे. या प्रकल्पाचे अधीक्षक अभियंता सांगळे आंदोलकांना संबोधित करताना म्हणालेत की आम्ही आपल्या मागण्यांचा स्वीकार करतोय.
आपल्या भावना रास्त आहेत. या मागण्यांसाठी वरिष्ठ पातळीवरती प्रयत्न करून लवकरच मार्ग काढला जाईल. दरम्यान यावेळी संतोष लगड तसेच माऊली मोटे, भूषण बडवे, भाऊसाहेब मांडे, रघुनाथ सूर्यवंशी यांची भाषणं झाली आहेत. तर यावेळी महादेव म्हस्के, बाळासाहेब लोंढे, राजेंद्र इधाटे, जालिंदर बोडखे तसेच बाळासाहेब शिंदे, शशिकांत जगताप यांच्यासह शेतकरी बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही नगर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी, आमचा अनेक वर्षाचा प्रश्न असणारा डिंबा ते माणिकडोह हा बोगदा या ठिकाणी या कामाला गती मिळावी त्यासाठी. आणि दुसरा आमचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, साकळाईची योजना आहे. आमच्या उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्याला पाणी मिळावं. नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातली जी मंडळी आहे आणि शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी या पाण्यापासून वंचित आहेत, त्यांना ते पाणी मिळावं. आणि हा बोगदा आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आमचा हा कुकडी प्रकल्प आठ बारा माही होता, पण तो हे सिंचनचा भाग वाढत वाढत गेला आणि अनेक योजनेला पाणी दिलं, त्याच्यामुळं बारा मायची कुकडी या ठिकाणी आठ मायवर आली आणि आता आठ मायला सुद्धा आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही. आणि म्हणून करता प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी विचार करून ह्याच्यावर जर कोणता मार्ग असेल भविष्यात पाण्याचा, तर त्याच्यासाठी हा जो बोगदा आहे तो या ठिकाणी डिंब्यातून डिंब्यातून माणिकडोहमध्ये डायरेक्ट पाणी यायला जर काढायचं असेल तर एक टनेज काढायचा आहे आणि डोंगर त्या ठिकाणी पोखरून या ठिकाणी ह्या डिंब माणिकडोहमध्ये पाणी आणायचं आहे आणि त्याच्यामधून येडगावला पाणी डायरेक्ट नदीने येतं आणि एका रातीत येडगाव धरण आपल्याला आपलं साठवणीचं धरण आहे ते भरू शकतं. आणि जर तसं झालं नाही तर आता मात्र येडगावला जे पाणी येतं ते कॅनलद्वारे येतं आणि त्या कॅनलची लांबी कोण म्हणतं एकोणपन्नास किलोमीटर आहे, कोण म्हणतं एकोणचाळीस किलोमीटर आहे. मलाही त्याचं काही निश्चित किलोमीटर माहीत नाही, पण इतक्या लांबचा कॅनल आणि ते इतक्या लांबच्या कॅनलवर असणारी शेती आणि त्या शेतीचं रोटेशन झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी पाणी येतं आणि तो कॅनल बी इतका नादुरुस्त आहे की त्याच्यामध्ये अडचणी आहेत आणि त्या सगळ्या अडचणी आपल्याला सगळ्याला अडचणी ठरणार आहेत. आणि वळसे पाटलांनी त्या ठिकाणी जे पासष्ट बंधारे आहेत त्या पासष्ट बंधाऱ्याची मागणी या ठिकाणी कुकडीच्या प्रोजेक्टमध्ये समाविष्ट करावा आणि दोन दोन पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणी आरक्षित केल्या, जवळजवळ पावणे तीन टी एम सी पाणी आरक्षित करावं अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून करता आपण हे आम्ही ही आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.